नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बाजारामध्ये एखाद्या वस्तूची जेव्हा भाव वाढते ते कधी वाढते तुम्हाला माहिती असेल. ज्या वेळेला एखाद्या वेळेस आपण जर का समजायचं झालं मागणी आणि डिमांड म्हणजे मागणी आणि पुरवठा कशा पद्धतीनं काम करते, तुम्हाला हेही माहिती असेल. ज्या वेळेला मागणी वाढते त्यावेळेस वस्तूचा दर वाढते आणि ज्या वेळेस त्याची पुरवठा कमी झाला त्यावेळेससुद्धा त्या वस्तूचा दर वाढते. पण हा सूत्र जरी इकॉनॉमिक्सचा असला, हा सूत्र जरी अर्थशास्त्राचा असला तरीसुद्धा काही वेळेला हा सूत्रसुद्धा फेल पडते. तो म्हणजे कोणत्या वेळेला, तर ज्यावेळेस महाराष्ट्राचं, ज्यावेळेस भारताचं, ज्यावेळेस कुठल्याही राज्याचं किंवा ज्या आपल्या देशाचं ज्या वेळेला निवडणूक राहते त्यावेळेस मात्र हा सूत्र पूर्ण बिघडून जाते. हा सूत्रच काम करत नाही. तर या उलट ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांचा जो माल असतो म्हणजे कापूस असेल, सोयाबीन असेल, तुमचं धान असेल, प्रत्येक वस्तूचा हा दर वाढवला जातो, कारण की त्यांना सत्ता बसवायची असते. पण आजची परिस्थिती जर का पाहिली तर कुठंच हा ताळमेळ जुळत नाही. आजची जर का परिस्थिती पाहिली कुठल्याच मालाला भाव नाही. जर का तुमचं सोयाबीन पाहिलं, कापूस पाहिलं, धान पाहिलं, कुठल्याच धान्याला भाव नाही. पण जर का तुम्ही बाजारपेठेत गेलं तर त्या बाजारपेठेमध्ये तुमच्या सोयाबीनपासून बनणाऱ्या तेलाला, तुमच्या कापूसपासून बनणाऱ्या कापडाला, रुईला आपोआप भाव आहे. पण हा कुठेतरी शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आजची परिस्थिती जर का पाहिली तुम्ही तर सरकारनं नेमून दिलेला बाजार जे मूल्य किंमत आहे त्या मूल्य किमतीच्या जवळपास 1 ते 1,500 रुपयाहून कमी किमतीमध्ये खरेदी केला जात आहे. म्हणजे कुठंतरी APMCमध्ये सुद्धा तुमचा माल व्यवस्थितरित्या खरेदी केला जात नाही आहे. एवढंच काय, पूर्ण सर्वच्या सर्व जे केंद्र आहेत ते खुल्या केले गेलेले नाही आहेत. म्हणजे कुठंतरी आज तुमची भीती राहिलेली नाही आहे. म्हणजे शेतकऱ्याची एका काळामध्ये प्रत्येक सत्ताधाऱ्याला भीती वाटायची. ज्या वेळेला त्यांना निवडणूक लढवायची म्हणजे भीती वाटत होती की आम्ही निवडणूक लढतोय परंतु शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे का, कारण की तेच आपल्याला निवडून आणणार आहेत आणि तेच आपल्याला सत्तेत पाठवणार आहेत, याची भीती असायची. पण आज ती भीती राहिलीच नाही. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी शेतकऱ्याची भीती नाही आहे, म्हणजे तुमची किंमतसुद्धा नाही आहे. वाटते का तुम्हाला तुमची किंमत आहे? नाही आहे किंमत तुमची. तुमचा राज्य, तुमचं बनवलेलं जे स्वराज्य आहे, तुम्ही बनलेले जे शेतकरी आहेत आणि जे शेतकरी राजा म्हणताय ते सगळं संपलेलं आहे आणि तुमची भीती संपली, तुमचं आयुष्य संपलं आहे. तुमची वेळ आहे आता एकत्र येण्याची, एकजूट होण्याची. तुमची जात ओळखा, जात कोणती, हिंदू धर्म ह्या सगळ्या गोष्टी नाही, तर तुमची जात आहे शेतकरी. सगळे एकत्र एका जातीत या, एका जातीमध्ये जमा व्हा, ती शेतकरी जात म्हणून जमा व्हा आणि सगळेजण एकत्र येऊन त्याचा विरोध करा, त्याला तुम्ही प्रश्न विचारा. तर हीच वेळ आहे एकत्र येण्याची, कारण की तुमचा आवाज संपला आहे, तुम्ही संपलेत, तुमचा आवाज संपलाय, तुमचं जे अस्तित्व होतं ते हळूहळू संपत आहे आणि तुम्ही नष्ट होत आहेत, कारण की तुम्ही फुटल्या गेलात, विभक्त झाले आहात.
यावरती तुम्ही काय विचार करता हे माझे असे मत आहेत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांनासुद्धा. हे माझे विचार आणि तुम्ही कशा पद्धतीने मत व्यक्त करता, तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतंय त्या पद्धतीने कमेंट करून ते सुद्धा शेअर करा, म्हणजे तुमचे मत आणि माझे मत दोन्ही एकत्र शेअर होतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जशी मला आशा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि पाठवा इतरांनासुद्धा आणि काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.